आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर चर्चेला आज प्रधानमंत्री लोकसभेत उत्तर देणार. कृषीविषयक योजनांमध्ये कोणतीही अनियमितता सहन केली जाणार नाही, असं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं स्पष्ट प्रतिपादन. भाडेपट्ट्यानं तसंच कब्जे हक्कानं दिलेल्या जमिनींचं रूपांतरण करताना कमी अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेला मुदतवाढ. मुंबई महानगरपालिकेचं आगामी आर्थिक वर्षासाठीचं शिलकी अंदाजपत्रक सादर. आणि अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांच्या पदकतालिकेत महाराष्ट्राला एकूण एकसष्ट पदकांची कमाई. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर चर्चेला उत्तर देतील, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली. संध्याकाळी पाच वाजता मोदी चर्चेला उत्तर देणार आहेत. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रस्तावावरल्या चर्चेला काल संसदेच्या दोन्ही सभागृहात सुरुवात झाली. प्रचंड संसाधनं आणि क्षमता असतानाही सध्याच्या राजवटीत उत्पादन क्षमतेचा योग्य वापर होत नाही, अशी टीका समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी चर्चेदरम्यान केली. केंद्र सरकार लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात अपयशी ठरलं आहे, असं सांगत महाकुंभ मेळ्यात उत्तर प्रदेश राज्य सरकारला गर्दीचं व्यवस्थापन करता आला नाही, असा आरोपही त्यांनी केला. उत्पादनाच्या बाबतीत भारत इतर देशांपेक्षा पिछाडीवर पडला असून ही कमतरता दूर करण्यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं असल्याचं तृणमूल काँग्रेसचे कल्याण बॅनर्जी म्हणाले. तर भाजप खासदार संजय जयस्वाल यांनी सरकारच्या कामगिरीवर प्रकाश टाकला. कृषीविषयक योजनांमध्ये कोणतीही अनियमितता सहन केली जाणार नाही, तसंच प्रधानमंत्री पीक विमा योजनेत जर भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल, असं आश्वासन कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज लोकसभेत दिलं. महाराष्ट्रात पीक विमा योजनेत गेल्या सरकारच्या काळात भ्रष्टाचार झाल्याचं वक्तव्य राज्याचे कृषीमंत्री शिवाजीराव कोकाटे आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी केल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत सांगितलं. याबाबत सुळे यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना चौहान बोलत होते.
मैं आपके माध्यम से और सदन के माध्यम से भी देश के किसानों को ये बताना चाहता हूं कि अगर कहीं गड़बड़ हुई और वो प्रमाणित हुई तो गड़बड़ करने वाले को कभी छोड़ा नहीं जाएगा। ये हमारी प्रतिबद्धता है।
महाराष्ट्र सरकारनं पीक विमा योजनेच्या सुधारणेसाठी पावलं उचलली आहेत, असंही चौहान म्हणाले. देशातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. सरकारनं दोन हजार एकोणीसपासून उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा गृहीत धरून किमान हमीभाव ठरवले आहेत, असं चौहान म्हणाले. नारळ उत्पादनात भारत जगात पहिल्या क्रमांकाचा देश बनल्याचा उल्लेखही यावेळी चौहान यांनी केला.
दोन हजार एकतीस बत्तीसपर्यंत ऊर्जा निर्मितीची क्षमता आठशे चौऱ्याहत्तर गिगावॉटपर्यंत वाढवण्याची सरकारची योजना असल्याचं केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी राज्यसभेत एका लिखित प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. यात कोळसा, लिग्नाईट यासारख्या पारंपरिक तसंच सौर, पवन आणि जल ऊर्जेसारख्या नवीकरणीय ऊर्जा स्रोतांचा समावेश असेल असं नाईक म्हणाले. दरम्यान कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी चर्चा घडवून आणण्याची विरोधी पक्षाची मागणी राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश यांनी फेटाळून लावली. भविष्यात कुठल्याही साथीच्या रोगाचा सामना करण्यासाठी देशातली आरोग्य यंत्रणा सज्ज आहे असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी सांगितलं. राज्यसभेत पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. दिल्ली विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान निवडणूक आयोगाची जाणून बुजून बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. आम आदमी पक्षाच्या नेत्यांनी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यावर वारंवार केलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर हे विधान महत्त्वाचं ठरत आहे. निवडणूक आयोग या आरोपांची दखल न घेता आपलं काम कायद्याच्या चौकटीत राहून अतिशय निपक्षपातीपणे करतच राहील असं आयोगानं समाजमाध्यमावर म्हटलं आहे. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. यासाठीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. एक कोटी छप्पन लाखाहून अधिक मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या निवडणुकीत एकूण सहाशे नव्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. शनिवारी आठ फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भाडेपट्ट्यानं तसंच कब्जे हक्कानं दिलेल्या जमिनींचं रूपांतरण करताना कमी अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेला राज्य मंत्रिमंडळानं आज मुदतवाढ दिली आहे. शेती, अकृषिक, निवासी, वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रायोजनासाठी तसंच सहकारी गृहनिर्माण संस्थांना दिलेल्या जमिनींच्या बाबत हा निर्णय लागू होईल. शासकीय भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनी भोगवटादार वर्ग एकमध्ये रूपांतरित करताना कमी अधिमूल्य आकारण्यासाठी ही सवलत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आज ही बैठक झाली. सातारा जिल्ह्यात कोयना जलाशयामध्ये बुडीत बंधारे बांधण्याच्या पंचवीस प्रकल्पांसाठी एकशे सत्तर कोटी रुपयांच्या तरतुदींना विशेष बाब म्हणून मंत्रिमंडळानं प्रशासकीय मान्यता दिली. याशिवाय पुणे जिल्ह्यातल्या टेमघर प्रकल्पाच्या गळती प्रतिबंधक उपाययोजनेची उर्वरित कामं आणि धरण मजबूतीकरणाच्या कामांसाठी तीनशे पंधरा कोटी पाच लाख रुपयांच्या खर्चालाही या बैठकीत प्रशासकीय मान्यता मिळाली. मुंबई महानगरपालिकेचं दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटी रुपयांचं आणि साठ कोटी पासष्ट लाख रुपये शिलकीचं अंदाजपत्रक आज सादर झालं. मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी पालिका मुख्यालयात महापालिका आयुक्त तसंच राज्यनियुक्त प्रशासक भूषण गगराणी यांच्यापुढे ते सादर केलं. यंदाचा अर्थसंकल्प गेल्या वर्षीच्या तुलनेत चौदा हजार चारशे बहात्तर कोटी सहासष्ट लाख रुपयांनी वाढला आहे, तर शिल्लक रकमेत दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपये वाढ झाली आहे. Coastal road, Goregaon Mulund link road, Versova Dahisar link road ते मीरा भाईंदरपर्यंतचा उन्नत मार्ग या महत्वाकांक्षी नागरी वाहतूक प्रकल्पांचा या अर्थसंकल्पात समावेश आहे. मलनिस्सारण प्रकल्पासाठी साडेपाच हजार कोटी, पाणीपुरवठा प्रकल्पासाठी चार हजार कोटी, पर्जन्य जलवाहिन्यांसाठी पाच हजार कोटी अशी भरघोस तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. अमेरिकेचे महावाणिज्यदूत माईक हँकी यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. महाराष्ट्रात उद्योग उभारण्यासाठी अनेक अमेरिकन कंपन्या उत्सुक असल्याचं हँकी यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं. राज्यात ऊर्जा, नवतंत्रज्ञान, पायाभूत सुविधा, नवनवीन क्षेत्रामधील सहयोगाबद्दल तसंच ऊर्जा क्षेत्रात संधी, विकास आणि पायाभूत सुविधा उभारणीत नवतंत्रज्ञानाचा वापरावर दोघांमध्ये चर्चा झाली. आज जागतिक कर्करोग विरोधी दिन आहे. युनायटेड बाय युनिक अशी या दिनाची संकल्पना असून कर्करोगाला प्रतिबंध, त्याचं निदान आणि उपचार याबाबत जनजागृती करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. जागतिक कर्करोग दिनानिमित्त नागपूर इथल्या राष्ट्रसंत तुकडोजी कर्करोग रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या वतीनं आज जनजागृती फेरी काढण्यात आली. यावेळी विविध घोषवाक्य तसंच पथनाट्यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कर्नाटकनं काल एका दिवसात सात पदकं मिळवून पदकतालिकेत अव्वल स्थानी झेप घेतली आहे. तर महाराष्ट्रानं पदकांची साठी ओलांडत सर्वाधिक पदकं मिळवण्याचा मान कायम राखला आहे. कर्नाटकला आतापर्यंत बावीस सुवर्ण तर प्रत्येकी दहा रौप्य आणि कांस्य पदकं मिळाली. सेना दलांचा संघ एकोणीस सुवर्ण, दहा रौप्य आणि नऊ कांस्य पदकं मिळवून दुसऱ्या स्थानावर आहे. महाराष्ट्रानं पंधरा सुवर्ण, सव्वीस रौप्य आणि वीस कांस्य अशी एकूण एकसष्ट पदकं मिळवली आहेत. राज्यात जीबीएस या आजाराच्या प्रादुर्भावाविषयी केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी काल दूरस्थ माध्यमातून आढावा बैठक घेतली. संशयित रुग्णांची संख्या वाढत असली तरी हा आजार संसर्गजन्य नाही, त्यामुळे परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याचं त्यांनी सांगितलं. या आजाराच्या प्रसाराला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारशी समन्वय राखून काम करावं असं ते म्हणाले. केंद्र सरकार या संदर्भात हर प्रकारे मदत करेल असं आश्वासन त्यांनी दिलं. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव, राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ या बैठकीला उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयात आज डिस्ट्रिक्ट इन्स्पायर कॅम्पला सुरुवात झाली. केंद्र सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या वतीनं घेतलेल्या या पाच दिवसांच्या निवासी शिबिराचं उद्घाटन सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते वडाच्या रोपट्याला जलदान करून झालं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर चर्चेला आज प्रधानमंत्री लोकसभेत उत्तर देणार.
कृषीविषयक योजनांमध्ये कोणतीही अनियमितता सहन केली जाणार नाही, असं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं स्पष्ट प्रतिपादन. भाडेपट्ट्यानं तसंच कब्जे हक्कानं दिलेल्या जमिनींचं रूपांतरण करताना कमी अधिमूल्य आकारणाच्या अभय योजनेला मुदतवाढ. मुंबई महानगरपालिकेचं आगामी आर्थिक वर्षासाठीचं शिलकी अंदाजपत्रक सादर आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांच्या पदकतालिकेत महाराष्ट्राला एकूण एकसष्ट पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं माय मराठी बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.